सर्वच सन्मान्य व्यासपीठ, जास्त वेळ पडणार नाही. मी फिरून फिरून मला जरा टेम्परेचर आलंय आणि मी आलो नसतो तर त्याच्याबद्दल सुद्धा काहीतरी गैरसमज कोणाकडनं ते पासून दिला गेला असता. म्हणून मी सगळ्यांना सांगितलं, वकील साहेबाला, जाधव वकील साहेबाला, मी उशिरा येतो काशीद सर. खोटं वाटलं तरी हे बघा, मी सलाईन घेऊन आलेलो आहे. मगाशी भाऊन सांगितलं की प्रेमात पडलो. तर माझे लग्न लहानपणीच ठरलेलं असल्यामुळं माझ्या प्रेम प्रकरणाचा म्हणण्यापेक्षा प्रेमभंगाचा रौप्य महोत्सव झाला. आणि सगळे एकतर्फी परत लक्षात यायचं. तुम्ही आहेतच तसे दादा, सगळ्यांना तुम्ही जीव लावा. 5 वर्ष फोन घेणे, कामाचे पत्र देणे, त्याचा पाठपुरावा करणे, खासदाराचं काम आम्ही पहिल्यांदाच या पद्धतीने सगळ्या बार्शीकरांनी उगाच नाही कोण कुणाला निवडणुकीसाठी देणगी देत. ती वेगळी पद्धत आपल्या तालुक्यात बघायला मिळाली आहे ओमराजे. एकीकडं एवढे घेऊन जा, दोन बोकडं कापा, अशी पद्धत सगळीकडे तालुक्यात चालू आहे. पण इथं उलट आहे. आणि माझं म्हणणं आहे की आपल्याला जरी बोलवलं एखाद्या वेळेस तरी जायला काहीच हरकत नाही. काय हरकत आहे? हा कोणाचंही मटण दाबा मशालीचं बटन. काय फरक पडतो? आपण अनेक वेळा जीव पाहुणे रावळ्याला घालत नाही, घालतो. ओमराजेच्या बाबतीत हा एक क्रांतिकारक बदल आमच्या तालुक्यात झाला आणि त्याच्याबद्दल मी तुमचे आभार मानतो की इथनं कुठल्याही निवडणुकीला जे कोणी उमेदवार वेगवेगळे उभे राहतील त्यांच्या सोयीचा झालेला आहे.
ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, ZP असो, विधानसभा असो, नगरपालिका असो, हे खरंच आहे हो की शेवटी कार्यकर्त्याचा पिंड असलेल्या माणसाला संधी कशी मिळणार? आता ते जाऊ द्या, आपण आता सगळीकडं 2000 मिळाले का? मला आलता, 2000 मिळाले का? मी म्हणलं हो मिळाले. मग काय मत आहे? चांगलं मत आहे. आता फुकटात फोन गोड आवाजात एवढं बोलत होते. मी म्हणलं बाई तू बोलत राहा, कानाला तरी बरं आहे. ते 2000, 6000 कशाचे, कुणाचे? हे सगळे पैसे वेगवेगळ्या टॅक्सच्या रूपानं केंद्र सरकारला जे जमा झाले त्यातले, कुणाच्या इस्टेटीतले नाही आहे किंवा कुणाच्या घरच्या तिजोरीतले आपल्याला दिलेले नाही. मगाशी भाऊन विषय काढला, या देशाचा कृषी मंत्री कोण आहे आता आठवतं का? सध्याचा दोनच माणसं आठवते सध्या तिथे. नाही तसं म्हणून आपण काय नाही द्या, महेश पदावर आहे, त्यांचाही सन्मान राखला पाहिजे, पण नको रे. हा आपलाच आहे पैसा, आपला हक्क आपला. मी उदाहरण म्हणून सांगतो पवार साहेबांचं. मी पालकमंत्री होतो सोलापूर जिल्ह्यात आणि बागांचं नुकसान झालं. तिथं कुसळमची लोक आलेत बघा सगळे, हे गणू आहे, ती सुयोग आहे, बरेच जण आलेले. आल्याबद्दल आभार, तो खर्चाने आला.